सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरात काहीशी वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. जर आपण या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की व्हिडिओ टाकला की तुमच्याजवळ नोटिफिकेशन येईल व तुम्ही रोजचे रोज व्हिडिओ पाहू शकाल. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता जाणून घेऊयात आजचे ताजे लाईव्ह कांदा बाजार भाव. तर ते पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, 7095 क्विंटलची आवक आलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 3300 रुपयांचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती अकोला. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 905 क्विंटलची आवक, तर किमान दर 900 रुपये, तर कमाल दर 2100, तर सर्वसाधारण दर 1700 मिळालेला आहे. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, 283 क्विंटलची आवक, तर किमान दर 1750, कमाल दर 2750 रुपयांचा पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सातारा, 146 क्विंटलची आवक, तर 3500 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता 3500 रुपयांचा या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना विश्वास बसत नव्हता त्या शेतकऱ्यांनी इथे जे आहे ती दर एकदा पुन्हा पाहावा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, 9500 क्विंटलची आवक, तर 1791 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. मनमाड पुढील बाजार समिती 3000 रुपयांचा बाजारभाव, तर 1800 जे आहे ते शेतकरी मित्रांनो, नाही 3000 क्विंटलची आवक, तर 1800 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पेण, 2001 क्विंटलची आवक, तर 3200 रुपयांचा बाजारभाव जे आहे ते पाहायला मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी 10,885 क्विंटलची आवक, तर 3000 रुपये या ठिकाणी कांद्याला बाजारभाव जे आहे ते मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पुढील बाजार समिती कामठी, 17 क्विंटलची आवक, तर 3500 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. हे होते आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव. रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाका, जेणेकरून की रोजची रोज बाजारभाव पाहू शकाल. धन्यवाद.